नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे सतरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? अलीकडेच भारताची जी काही युपीआय फॅसिलिटी आहे, सेवा आहे, ती टिंबटिंब आणि मॉरिशियस या दोन देशांमध्ये सुरू झालेली आहे. तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक सी, श्रीलंका आणि मॉरिशियस या दोन देशांमध्ये या ठिकाणी युपीआय फॅसिलिटी या ठिकाणी सुरू झालेली आहे. आतापर्यंत टोटल दहा देशांमध्ये या ठिकाणी युपीआय पेमेंटची जी काही फॅसिलिटी आहे ती ऑलरेडी सुरू झालेली आहे. कोणकोणते देश आहेत तर Bhutan, Malaysia, U A E, Singapore, Oman, Qatar, Russia, France आणि आता लेटेस्ट आहेत श्रीलंका, मॉरिशियस. याच्या पुढे म्हणजे इथून पुढे कोणकोणत्या देशामध्ये सुरू होणार आहे युपीआय सिस्टम, तर त्याच्यावरती सुद्धा लक्ष असू द्या. Britain, Nepal, Thailand, Saudi Arabia, Australia, America, Bahrain, Japan आणि फिलिपाईन्स या देशांमध्ये सुद्धा अपकमिंग काही काळामध्ये युपीआय पेमेंटची जी काही सर्व्हिसेस आहे, फॅसिलिटी आहे ती या ठिकाणी सुरू होणार आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही एक्झामची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय म्हणतो, कोणत्या राज्याच्या मंत्रिमंडळाने राज्यामध्ये जादुई उपचारावरती बंदी घालण्याचे विधेयक मंजूर केलेले आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, आसाम हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. खूप चांगलं या ठिकाणी विधेयक आहे. या ठिकाणी अशा प्रकारचे विधेयक प्रत्येक राज्यामध्ये, केंद्रशासित प्रदेशामध्ये मंजूर केले पाहिजे. तर पर्याय क्रमांक डी आसाम हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. या विधेयकामुळे फसव्या जादुई उपचारांना बळी पडणाऱ्यांना दिलासा मिळणार आहे. आणि दुसरा पॉईंट, बहिरेपणा, मुकेपणा, अंधत्व, शारीरिक विकृती आणि ऑटिझम यांसारख्या आजारांवरती उपचार करण्यासाठी सर्रास जादुई उपचारांचा वापर केला जात असतो. म्हणजेच या ठिकाणी तुम्हाला सांगायचं म्हटलं तर ती अंधश्रद्धा वगैरे वगैरे गोष्टी होतात, काळे जादू वगैरे होत असतात, तशा प्रकारचे हे जे काही जादुई उपचार आहेत त्याच्यावरती कम्प्लिटली या ठिकाणी बॅन करण्यात आलेला आहे. पहिल्याच प्रश्नाचं उत्तर आहे आसाम. तर आसामबद्दल लगेच रिव्हिजन टाकूया. स्थापना झाली एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये. नवीन मुख्यमंत्री आहेत हिमंता बिस्वा शर्मा आणि नवीन राज्यपाल आहेत गुलाबचंद कटारिया. आसामची राजधानी आहे दिसपूर. आसाममध्ये एकूण या ठिकाणी महत्त्वाचे पाच राष्ट्रीय उद्यान आहेत, जसं की काझीरंगा, मानस, डिब्रू सैखोवा, रायमोना आणि देहिंग पटाई आणि दोन महत्त्वाचे धरण आहेत पगलडिया आणि सुबानसिरी. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा.
जगातील पहिली एअर टॅक्सी सेवा कोठे सुरू झालेली आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी यू ए ई हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे, ज्या देशाच्या अंतर्गत जगातील पहिली एअर टॅक्सी सेवा सुरू झालेली आहे. जसे की तुम्हाला माहीत आहे, याच ठिकाणी दुबईमध्ये वर्ल्ड गव्हर्नमेंट समिट दोन हजार चोवीसचं आयोजन करण्यात आलं आहे, ज्याच्यामध्ये जगातील पहिली एअर टॅक्सी सेवा सुरू केलेली आहे. कुठे? यू ए ईमध्ये. यू ए ईचा फुल फॉर्म काय? युनायटेड अरब एमिरेट्स, संयुक्त अरब अमिराती असं मराठीमध्ये म्हणता येईल. राष्ट्रपती आहेत मोहम्मद बिन जायद अल नेहान, पंतप्रधान आहेत मोहम्मद बिन राशिद अल मकतुम, राजधानी आहे अबुधाबी आणि चलन वापरलं जातं दिरहम. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा. दक्षिण रेल्वेची पहिली ट्रान्स वुमन प्रवासी तिकीट परीक्षक कोण बनलेली आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी सिंधू गणपती असं त्यांचं नाव आहे. या ठिकाणी काय नाव आहे? सिंधू गणपती असं त्यांचं नाव आहे. अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, कदाचित या ठिकाणी विचारला जाऊ शकतो परीक्षेच्या माध्यमातून. दक्षिण रेल्वेची पहिली ट्रान्सवुमन प्रवासी तिकीट परीक्षक हा प्रश्न किंवा हा मुद्दा तुम्हाला अंडरलाईन करून ठेवायचा आहे. लगेच काय करूया मग, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जे काही प्रथम प्रथम महिला या ठिकाणी आलेल्या आहेत किंवा बनलेल्या आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. जसं की शौर्य पदक मिळवणारी पहिली महिला हवाई दल अधिकारी दीपिका मिश्रा, सियाचीन ग्लेशियरच्या ऑपरेशनल पोस्टवरती नियुक्त होणारी पहिली महिला वैद्यकीय अधिकारी फातिमा वसीम, नासाचे मार्स रोवर चालवणारा पहिला भारतीय या ठिकाणी कोण ठरला आहे तर अक्षता कृष्णमूर्ती. आठ हजार मीटर उंचीची दोन शिखरे माउंट एव्हरेस्ट आणि माउंट मकालू सोळा दिवसामध्ये सर करणारी पहिली भारतीय महिला गिर्यारोहक कोण ठरले आहेत तर सविता खंसवाल. घोडेस्वारीमध्ये अर्जुन पुरस्कार मिळवणारी पहिली भारतीय महिला दिव्यकृती सिंग. जागतिक टेबल टेनिस विजेतेपद पटकावणारी पहिली भारतीय महिला तर श्रीजा अकुला. भारतीय सैन्यामध्ये सुभेदार पदावरती असणारी पहिली महिला तर प्रीती रजक आणि दक्षिण रेल्वेची पहिली ट्रान्सवुमन प्रवासी तिकीट परीक्षक बनलेले आहेत सिंधू गणपती असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. भारतीय चार्टर्ड अकाउंटच्या संस्थेच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए रणजित कुम कुमार अग्रवाल असं त्यांचं नाव आहे. आर के ए रणजित कुमार अग्रवाल यांना या ठिकाणी भारतीय चार्टर्ड अकाउंट संस्थेच्या अध्यक्षपदी, चेअरमॅनपदी त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या अपॉइंटमेंटबद्दल म्हणजेच नियुक्तीबद्दल. लगेच काय करूया आपण, वेगवेगळ्या नवनवीन नियुक्त्यांवरती चर्चा करूया. जसं की डब्ल्यू एच ओने दक्षिण पूर्व आशियासाठी प्रादेशिक संचालक म्हणून सायमा वाजिद यांची नियुक्ती केली. भारत सरकारचे मुख्य जलतज्ञ या ठिकाणी बनलेले आहेत लोचन सिंग पठानिया. भारतीय लष्कराचे उपप्रमुख बनले आहेत लेफ्टनंट जनरल उपेंद्र द्विवेदी. भारताचे नवीन आरोग्य सचिव बनले आहेत अपूर्व चंद्र.
आंतरराष्ट्रीय न्यायालयाचे नवीन अध्यक्ष बनलेत नवाफ सलाम. रेल्वे बोर्डाचे सचिव बनलेत अरुणा नायर. सशस्त्र सीमा बलाचे महासंचालक बनलेत दलजीत सिंग चौधरी. केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलाच्या पहिल्या महिला महासंचालक बनल्यात नीना सिंग. संयुक्त राष्ट्र महासभेच्या अठ्ठ्याहत्तराव्या अधिवेशनाचे अध्यक्ष बनले डेनिस फ्रान्सिस आणि भारतीय चार्टर्ड अकाउंटचे अध्यक्ष या ठिकाणी बनलेत रणजित कुमार अग्रवाल. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा. जागतिक जल पुरस्कार दोन हजार तेवीस चोवीस मध्ये कोणत्या शहराला वॉटर वॉरियर पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी नोएडा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे, ज्या शहराला या ठिकाणी दोन हजार तेवीस चोवीस मध्ये या ठिकाणी वॉटर वॉरियर या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे. ठीक आहे, प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या देण्यात आलेल्या पुरस्कारावरती. तर लगेच आपण वेगवेगळे जे काही नवनवीन पुरस्कार वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या व्यक्तींना, संस्थांना प्रदान करण्यात आले त्याच्यावरती सुद्धा लगेच रिव्हिजन टाकूया. जसं की चॅम्पियन्स ऑफ चेंज पुरस्कार देण्यात आला सोमदत्त सिंग यांना, लता मंगेशकर पुरस्कार दोन हजार तेवीस सुरेश वाडकर यांना, स्कॉच राष्ट्रीय पुरस्कार दोन हजार तेवीस के एस आर टी सीला, पहिला मनोहर पर्रीकर यंग सायंटिस्ट पुरस्कार डॉक्टर मथुराज यस यांना, NASA impact planet award Sujit Roy यांना, दोन हजार तेवीसचा बुकर पुरस्कार आयरिश लेखक पॉल लिंच यांना, तेहतीसावा व्यास सन्मान पुरस्कार पुष्पा भारती यांना, कर्मवीर चक्र पदक दोन हजार तेवीस डॉक्टर हेमचंद्रन रविकुमार यांना, इंदिरा गांधी शांतता पुरस्कार अली अबू आणि डॅनियल बॅरेन बोईम यांना, संगीता कलानिधी पुरस्कार दोन हजार तेवीसने सन्मानित करण्यात आलं बॉम्बे जयश्री यांना, जागतिक जल पुरस्कार दोन हजार दोन हजार तेवीस चोवीस नोएडा यांना आणि के पी पी नांबियार पुरस्कार दोन हजार चोवीस एस सोमनाथ यांना. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा. सर्व हुक्का पार्लर बंद करण्यासाठी सिगारेट आणि इतर तंबाखू उत्पादने दुरुस्ती विधेयक दोन हजार चौदा पारित कोणत्या राज्यामध्ये करण्यात आलेला आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी तेलंगणा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे, ज्या ठिकाणी सर्व प्रकारचे जे काही हुक्का पार्लर आहेत ते बॅन करण्यासाठी या ठिकाणी जे काही विधेयक आहे दोन हजार चोवीस ते या ठिकाणी पास करण्यात आलेलं आहे. कुठे? तेलंगणामध्ये. तर जाता जाता तेलंगणाबद्दल रिव्हिजन टाकू. तेलंगणा राज्याची स्थापना झाली दोन जून दोन हजार चौदाला. नवीन मुख्यमंत्री बनले आहेत रेवंत रेड्डी. नवीन राज्यपाल आहेत तमिलिसाई सौंदरराजन आणि राजधानी आहे हैदराबाद. दोन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत मृगावानी आणि महावीर हरिणा आणि दोन महत्त्वाचे धरण आहेत सिंगूर आणि पोचरम. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा. बाल लैंगिक शोषण प्रकरणामध्ये अडकलेल्या एका व्यक्तीला माफी दिल्याबद्दल कोणत्या देशाच्या अध्यक्षांना राजीनामा द्यावा लागलेला आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी हंगरी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर हंगरी या देशाचे राष्ट्रपतींचं नाव काय आहे? कॅटालिन नोवॅक यांनी या ठिकाणी राजीनामा दिलेला आहे, म्हणजेच रेझिग्नेशन दिलेलं आहे. कशासाठी? तर बाल लैंगिक शोषण प्रकरणामध्ये अडकलेल्या एका व्यक्तीला माफी दिल्याबद्दल त्यांना हा या ठिकाणी राजीनामा द्यावा लागलेला आहे. राष्ट्रपती कोण होत्या? कॅटलिन नोवॅक, ज्यांनी आता रेझिग्नेशन दिलेलं आहे. विशेष म्हणजे तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे हा प्रश्न का महत्त्वाचा आहे, तर या ठिकाणी त्यांनी राजीनामा का दिला ते कारण महत्त्वाचं आहे आणि विशेष म्हणजे हंगेरी देशाच्या पहिल्या महिला राष्ट्राध्यक्ष होत्या कॅटॅलिन नोवॅक या. ठीक आहे. पंतप्रधान कोण आहेत हंगरी देशाचे? तर विक्टर ऑर्बन. चलन वापरलं जातं फोरिंट आणि राजधानी आहे बुडापेस्ट. ठीक आहे. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा. कोणत्या देशाने नुकतेच नवीन वर्किंग लॉ बिल आणलेले आहे? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए ऑस्ट्रेलिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. ज्या बिलामध्ये तुम्हाला उदाहरणार्थ सांगायचं म्हटलं तर कार्यालयीन वेळेनंतर कॉल किंवा मेल आला नाही पाहिजे ऑफिसचा, त्यानंतर कार्यालय संपल्यानंतर कार्यालयीन काम द्यायचे नाही किंवा करायचे नाही घरी आल्यानंतर, अशा प्रकारचे काही या ठिकाणी नवीन बदल करण्यात आलेले आहेत या वर्किंग लॉ बिलाच्या अंतर्गत. तर अशा प्रकारचे हे जे काही बिल आहे ते ऑस्ट्रेलियामध्ये पारित करण्यात आलेलं आहे. ऑस्ट्रेलियाबद्दल सांगायचं म्हटलं तर पंतप्रधान आहेत अँथोनी अल्बानीज, राजधानी आहे कॅनबेरा आणि चलन वापरलं जातं ऑस्ट्रेलियन डॉलर. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा. आरोग्य क्षेत्राला चालना देण्यासाठी टिंबटिंबद्वारे स्वस्थ वर सेंटर ऑफ एक्सलन्स सुरू केलेलं आहे. नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक D I I T Guwahati. तुम्हाला काय लक्षात ठेवायचं आहे, स्वस्थवर सेंटर ऑफ एक्सलन्स सुरू केलेलं आहे कोणत्या I I टीने? तर गुवाहाटीने. आणि हे स्वस्थ काय आहे याच्यावरती तुम्हाला लक्ष केंद्रित करायचं आहे. स्वस्थ याचा फुल फॉर्म लिहून घ्या, smart wearable advanced nano sensing technologies in healthcare A C Is. अशा प्रकारे स्वस्थ या ठिकाणी काय आहे फुल फॉर्म आहे. याचा उद्देश काय आहे तर स्वस्थ प्रकल्पाचे उद्दिष्ट गहन तांत्रिक नवकल्पना, स्टार्टअप समर्थन, टिकाऊपणा, उद्योजकता आणि महसूल निर्मिती हे याच्या मागचं काय आहे उद्दिष्ट आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा. कोणत्या राज्यातील गुप्तेश्वर जंगलाला जैवविविधता वारसा स्थळ म्हणून घोषित करण्यात आलेलं आहे? दहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी ओडिसा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर ओडिसा या राज्याच्या अंतर्गत चौथ्या क्रमांकाचं जैवविविधता वारसा स्थळ म्हणून घोषित करण्यात आलेलं आहे गुप्तेश्वर जंगलाला. ओडिसाबद्दल लगेच आपण रिव्हिजन टाकूया. स्थापना झाली एक एप्रिल एकोणीसशे छत्तीसला. ओडिसा राज्याचे नवीन मुख्यमंत्री आहेत नवीन पटनायक, राज्यपाल आहेत रघुवर दास आणि राजधानी आहे भुवनेश्वर. तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत भितरकनिका, सिमिलीपाल आणि नंदनकनन आणि चार महत्त्वाचे धरण आहेत हिराकूड, मंदिरा, काला आणि इंद्रावती. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरावा. राजनाथ सिंह यांनी अलीकडेच कोणत्या राज्यामध्ये जनरल बिपिन रावत यांच्या पुतळ्याचे अनावरण केलेले आहे? अकराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी उत्तराखंड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तुम्हाला आठवतंय जनरल बिपिन रावत कोण होते? तर भारत देशाचे पहिले कोण होते? तर सी डी एस होते. सी डी एस म्हणजे काय? Chief of defence staff. मग वर्तमानमधील कोण आहे? तर त्यांचं नाव आहे जनरल अनिल चौहान. तर उत्तराखंड राज्याच्या अंतर्गत या ठिकाणी जनरल बिपिन रावत यांच्या पुतळ्याचे अनावरण नुकतेच या ठिकाणी राजनाथ सिंह संरक्षण मंत्री यांच्या हस्ते या ठिकाणी या पुतळ्याचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. अशा प्रकारे शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बारावा. आयरेडाने स्वच्छ ऊर्जा नवप्रक्रमासाठी कोणत्या I I T सोबत सामंजस्य करार केलेला आहे? तर पर्याय क्रमांक ए I I T Bhubaneswar सोबत या ठिकाणी आयरेडा या कंपनीने स्वच्छ ऊर्जा नवीन उपक्रमासाठी या ठिकाणी सामंजस्य करार केलेला आहे. सर्व गोष्टी समजल्या? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केलेला आहे मराठी भाषेमध्ये, हा कसा वाटतो नक्कीच कमेंट करत चला. आणि या ठिकाणी तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, कोणत्या देशाच्या न्यायालयाने फाशीची शिक्षा ठोठावलेल्या सर्व आठ माजी भारतीय नौसैनिकांची सुटका केलेली आहे? कुवेत, कतार, ओमन की इराण? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये बिंदासपणे टाईप करून सांगा. या प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही, परंतु ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, आपण दिलेल्या प्रश्नाचे उत्तर हे बरोबर येतात की नाहीत, चुकलं असल्यास त्याच्यामध्ये करेक्शन करून घेणं, दररोजच्या दररोज व्हिडिओ पाहणे आणि नोट्स काढून घेणं हे सगळ्यात जास्त या ठिकाणी महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच आपण काय करूया, फेब्रुवारी महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्या सर्व दिवसांवरती एकदा आपण नजर टाकूया. जसं की एक फेब्रुवारीला असतो भारतीय तटरक्षक दिवस, दोन फेब्रुवारी जागतिक पाणथळ दिवस, चार फेब्रुवारी जागतिक कर्करोग दिवस, सात फेब्रुवारी सुरक्षित इंटरनेट दिवस, दहा फेब्रुवारी राष्ट्रीय जंतनाशक दिवस, अकरा फेब्रुवारी विज्ञानातील महिला आणि मुलींचा आंतरराष्ट्रीय दिवस, बारा फेब्रुवारी डार्विन दिवस तसेच राष्ट्रीय उत्पादकता दिवस, तेरा फेब्रुवारी जागतिक रेडिओ दिवस आणि सरोजिनी नायडू यांची जयंती, एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती तारखेनुसार, वीस फेब्रुवारी जागतिक सामाजिक न्याय दिवस, एकवीस फेब्रुवारी आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिवस, चोवीस फेब्रुवारी केंद्रीय उत्पादन शुल्क दिवस, सत्तावीस फेब्रुवारी मराठी भाषा दिवस आणि जागतिक एन जी ओ दिवस आणि अठ्ठावीस फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिवस आणि दुर्मिळ रोग दिवस. क्लिअर?